नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या ज्या काही एक्झाम आहेत त्या 15 जुलैपासून चालू आहेत आणि खूप दिवस झाले ऑफलाईन व्हिडिओ नाही आहेत आपले. तर आज आपण जवळपास 21वा भाग या ठिकाणी पाहणार आहोत. स्टाफ नर्स या पदासाठी जे काही तांत्रिक वगैरे प्रश्न आहेत, त्यासोबत GK आणि मराठी व्याकरण या सगळ्या पद्धतीचे प्रश्न आज आपण पाहणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि डेली दुपारी 1 वाजता 1 PM दुपारी तर मी लाईव्ह येत आहे, ज्या ठिकाणी फक्त आणि फक्त स्पेशल GKचा भाग आपण या ठिकाणी कंप्लीट करण्याचा प्रयत्न करत आहोत, जे यूट्यूबला अपलोड या ठिकाणी होत आहेत. जे जे विद्यार्थी दुपारी 1 वाजता फ्री असतात त्यांनी लाईव्ह सेशन वगैरे जॉईन करत जावा. त्या ठिकाणी सगळे जेवढे काही महत्त्वाचे महत्त्वाचे GKचे प्रश्न आहेत ना, ते सगळे मी त्या ठिकाणी कव्हर करत आहे. तर भाग पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि या स्टाफ नर्ससाठी जो काही आवश्यक असलेला डाटा किंवा MCQ, माझ्याकडे जवळपास 7 ते 8 हजार MCQs आहेत. सो नर्सिंग आणि नॉन नर्सिंग आणि नर्सिंगचे दोन्ही भाषेत आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. जे प्रत्येक महानगरपालिकेत स्टाफ नर्स या पदासाठी जो काही सिलेबस आहे त्या पद्धतीनं काढलेले आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. तर CPR दरम्यान वापरलं जाणारं आपत्कालीन औषध कोणतं आहे? तर CPR जेव्हा देतो आपण, CPRचं फुल फॉर्म पाहिलं होतं. तर CPR दरम्यान वापरलं जाणारं जे आपत्कालीन औषध आहे ते एपिनेफ्रिन नावानं ओळखलं जातं, त्याचं नाव त्या ठिकाणी आहे. आलं लक्षात? हां. तर हे डिगॉक्सिन नावाचं जे आहे, तर जेव्हा एखाद्या व्यक्तीचं हार्ट फेल आहे, हार्ट फेलचा उपचारादरम्यान ते काय वापरलं जातं उपचारादरम्यान डिगॉक्सिन नावाचं औषध. हे लिहून घ्या. परत राहिला प्रश्न रॅटॅक. रॅटॅक याचं थोडं प्रोनाऊन्सिएशन वेगळं आहे. तर हे ऑलमोस्ट एक नॉर्मल ॲसिडिटी, गॅस याच्यासाठी वापरतात, हे दूर करण्यासाठी, आरामदायी वगैरे. परत हे डिक्लोफिनेक नावाचं जे आहे ते जवळपास तुमच्या शरीरावर समजा सूज वगैरे आली, सूज आली समजा, एक वेदना वगैरे होत असतील तर त्या दूर करण्यासाठी, त्या कमी करण्यासाठी हे औषध त्या ठिकाणी वापरलं जातं. तर एक कॉमन कॉमन जे काही टॅबलेट आहेत त्यांचे यूज वगैरे तुम्हाला माहीत असू द्या, त्यावर खूपदा भर टाकला आहे त्यांनी. परत जगामध्ये देवी या रोगाचा शेवटचा रुग्ण केव्हा सापडला? तर जगामध्ये देवी जो रोगाचा शेवटचा रुग्ण जो आहे तो जवळपास 1977ला तो शेवट भेटलेला आहे. आणि या देवी नावाच्या लसीचा शोध कधी लागला? तर एडवर्ड जन्नर याने लावलेला आहे.
1896मध्ये. हे लिहून घ्या. रोग आणि लसी हे सगळं करून घ्या आणि कम्युनिकेबल, डिस्कम्युनिकेबल जे आहेत ते सगळे रोग वगैरे, ते डिझीज वगैरे आहेत, त्या सर्वांवर थोडंफार एक वेळा नजर टाका. ते सिलेबसमध्ये आहेत बरं, त्यामुळे एकदा सिलेबसला फॉलो करून अभ्यास करा. नंतर मग वेगवेगळ्या पदभरतीचे काय करा, क्वेश्चन पेपर सॉल्व करा. आता तुमचं एवढंच काम आहे. आत्तापर्यंत खूप सारं स्टडी केली, आता फक्त तुम्हाला एक वेळा नजर फिरवायची, MCQs वाचायचे आणि जेवढे होतील तेवढे प्रॅक्टिस करायचं. टेक्निकल असो, नॉन टेक्निकल असो, ते सगळे प्रश्न काय करा, प्रॅक्टिस करा. ते फार महत्त्वाचं आहे. कितपत तयारी वगैरे झाली आहे, काय नाही आहे. माझ्याकडे MCQs आहेत, परत त्याच्यामध्ये सगळी तयारी होईल अशी जवळपास एक 60-70% कवर होईल असा पद्धतीने MCQ बनवलेला आहेत IMPIM आमच्या टीमनं. सो ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करून द्या. परत काय दिलं, मानवी शरीरातील सर्वात लांब स्नायू कोणता आहे? मानवी शरीरातील सर्वात मोठं हाड आपण पाहिलं जे फिमर नावाचं असतं, जे मांडीमध्ये असतं. तर त्याच मांडीला लागून असलेला जो काही स्नायू असतो हिपपासून खाली जाणारा, तर तो जो स्नायू आहे तो सर्वात मोठा स्नायू आपल्या शरीरातला आहे. त्याला म्हणतात आपण सॉर्टोरियस नावाचा स्नायू. हे दोन जे आहेत ते हिपमध्ये असतात. परत सांगायला गेलं तर हे डेल्टाइड नावाचा जो स्नायू असतो तो तुमच्या खांद्याच्या, खांदा जो असतो ना, खांद्याच्या वरच्या बाजूला असणारा आहे. हा वरच्या बाजूला, आलं लक्षात? हा वरच्या बाजूला हा मांडीमध्ये असणारा सर्वात लांब धातू किंवा सॉरी लांब स्नायू आहे. आणि ग्लुटियस मॅक्झिमम आणि मिनिमस हे सगळे काय झालं, हे तुमच्या हिपमध्ये वगैरे उपलब्ध असणारे स्नायू आहेत. आलं लक्षात? हे सगळं लिहून घ्या. परत काय दिलं की भारतात गर्भपात कायदा कधी लागू झाला? तर भारतामध्ये आपण पाहिलं होतं MTP test वगैरे, MTP आपण कधीपर्यंत करू शकतो, तर ते सगळं आपण इन डिटेलमध्ये पाहिलेलं होतं. तर आता बघा, हा जो कायदा आहे तो कधी लागू झाला? तर हा कायदा लागू झाला 1971मध्ये. आणि ओव्हरऑल अजून एक त्याच्या संबंधित किंवा MTP regulation, ते वेगवेगळे अधिनियम वगैरे नियम ते जे आहेत ते नवीन नियम वगैरे कधी वगैरे म्हणलं तर ते 2003पासून लागू वगैरे झाले. ते पॅरेंट्स वगैरे असावेत, परत वयाची मर्यादा, परत त्याच्यामध्ये चाचणी वगैरे, हे सगळे एक प्रकारची नियमावली जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे किंवा त्या 2003पासून लागू या ठिकाणी झालेली आहे. परत कार्डिओलॉजी ही वैद्यकीय शाखा. कार्डिओलॉजी म्हटलं तर हृदय लक्षात ठेवा आणि मेंदू म्हटलं तर न्यूरोलॉजी लक्षात ठेवा आणि मूत्रपिंड किडनी जर म्हटलं तर नेफ्रोलॉजी लक्षात ठेवा. ओके. परत डोकं हे ते आता ते नॉर्मल झाले, डोकं दुखणे वगैरे. बट जे आतमधले रोग आहेत, अंतरेंद्रिय इंद्रिय वगैरे, जी महत्त्वाची महत्त्वाची आपल्या शरीरात असणारी जी काही संस्था आहेत, अवयव संस्था म्हणा, पेशी म्हणा, तर त्यांचा अभ्यास वेगवेगळ्या याच्यामध्ये शाखा आहेत त्यांच्यामार्फत केला जातो. जसं मेंदू याचा अभ्यास न्यूरोलॉजी शाखेत करतात, हृदयाचा कार्डिओलॉजीमध्ये करतात, मूत्रपिंड किंवा किडनी संदर्भात तर नेफ्रोलॉजीमध्ये करतात. परत तुम्हाला रक्तासंदर्भात असेल काही समस्या तर हेमॅटॉलॉजीमार्फत केल्या जातं. म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट, वेगवेगळ्या शाखा ज्या असतात त्या वेगवेगळ्या अवयवांचा अभ्यास त्या ठिकाणी करत असतात किंवा एक प्रकारच्या पेशी संस्थांचा, हे थोडं लक्षात ठेवा. परत मराठी ग्रामरचा प्रश्न आहे, सावळाच रंग तुझा, तर इथं जो आहे तो अलंकार वापरलाय उपमा. आता उपमा अलंकार कसा असतो, एकाची उपमा दुसऱ्याला दिली जाते. ओके, लक्षात ठेवा. म्हणजेच ओव्हरऑल जर सांगायला गेलं तर उपमा हे काय दिलं, जो सावळा रंग आहे, म्हणजेच एखाद्या व्यक्तीचं जो काही सावळा रंग आहे त्या सावळ्या रंगाची उपमा किंवा त्या सावळ्या रंगाला कोणाची उपमा दिल्या गेली, तर कृष्णाच्या रंगाची उपमा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आलं लक्षात? म्हणजे एकाची तुलना दुसऱ्यासोबत जेव्हा होते तेव्हा हा उपमा अलंकार असतो. परत यमक म्हणजे काय, तर एखाद्या शब्दाची पुनरावृत्ती त्या ठिकाणी होते. म्हणजे आपण कधी कधी कविता वगैरे वाचत असतो ना, तर त्यावेळेला तुम्हाला पहिल्या वळीमध्ये पडो, दुसऱ्या वेळीमध्ये घडो अशा पद्धतीनं असतात ना, तर हे घडो आणि पडो याच्यामध्ये जो डो शब्द आला याच्यामुळे हे घ आणि प हे दोघं जोडून जे काही शब्द तयार झाला या अक्षरांमुळे, तर तशा अलंकाराला जे आहे ते नॉर्मल कॉन्सेप्ट सांगतोय, यमक अलंकार म्हणतात. हा रूपक अलंकार हा तुमच्यासाठी होमवर्क असेल, एकदा रिसर्च करा. परत अनन्वयी अलंकार म्हणजे काय, तर इथं म्हणजे काय, आई म्हणजे आईच, म्हणजे सिंपल सांगायला गेलं तर काय, याची तुलना कोणाशीच करता येत नाही, ते म्हणजे तेच असतं, बाकी दुसरं काहीच नसतं. ओके, लक्षात ठेवा. परत पुढं काय दिलं, गरिबी हटाव ही प्रसिद्ध घोषणा कोणत्या पंतप्रधानांनी दिली, तर ही दिली इंदिरा गांधी यांनी. या आपल्या भारताच्या पहिल्या अशा पंतप्रधान आहेत आणि आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्या महिला पंतप्रधान त्या ठरलेल्या आहेत. परत जवाहरलाल नेहरू हे आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान आहेत. परत त्यांच्या संदर्भात आपण पाहिले, त्यांनी वेगवेगळी पुस्तकंसुद्धा लिहिलेली आहेत. राजीव गांधीसुद्धा. परत लाल बहादूर शास्त्री यांनी काय केलं, जय जवान जय किसान नावाचा हा नारा त्यांनी दिला आहे. हे सगळं लिहून घ्या, हे तुम्हाला GKमध्ये मोडतं, GKचा खूप मोठा सिलेबस आहे.
परत सिक्कीम नावाची जी राज्याची राजधानी आहे, कोणत्या राज्याची? तर गंगटोकची ती आहे. कोहिमा कोणाची आहे रे बाळांनो? कोहिमा ही नागालँडची आहे. ओके. परत अगरतळा, अगरतळा कोणाची आहे? तर त्रिपुरा. परत इम्फाळ, इम्फाळ कोणत्या राज्याची आहे? तर मणिपूरची आहे. तर हे सगळे महत्त्वाच्या महत्त्वाच्या ज्या काही एक कॉमन प्रश्न आहे हे लक्षात ठेवा. तर परत बारखाना हे कोणत्या प्राण्याचं? तर हत्तीच्या निवासस्थानाला बारखाना म्हणतात. बाकी हे सगळं माहीत असेल तुम्हाला. हे बीळ म्हणतात, घोड्याच्या तवेला म्हणतात. हे थोडं मराठी व्याकरणामध्ये मोडतं, त्यामुळे हे अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न करा. बाकी शेवटचा प्रश्न काय करा, कमेंट करून द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल एकदा सबस्क्राईब अवश्य करून घ्या. बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या भागामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांना कोणाला MCQ हवे असतील त्यांनी या नंबरवरती काय करा, संपर्क करा आणि जे काही आवश्यक स्टडी मटेरियल आहे ते तुम्हाला मिळून जाईल. बाकी भेटेन पुढच्या भागात. धन्यवाद. आणि लवकरात लवकर तयारी चालू करा, म्हणजे जे शेवटचा जो काही फेस आहे तो चालू करा. आता अद्याप इतरत्र भटकत जाऊ नका, वेळ खूप कमी आहे. जेवढं जास्त होईल तेवढं अभ्यास कव्हर करण्याचा प्रयत्न करा.